नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात बऱ्याच घडामोडी पाहायला मिळणार आहेत. आपण पाहतो की जीवा नंदिनीला आपल्या हाताने घास भरवत असतो. तो प्रत्येक घास कोणाच्या तरी नावाने देतो, पण जेव्हा हा घास जीवाचा असं म्हणतो तेव्हा मात्र नंदिनीला तो घास देत नाही. यामुळे नंदिनी आश्चर्यचकित होते आणि त्याला विचारते, मी जीवाच्या नावाचा घास खाणार नाही का? पण जीवा काहीच उत्तर देत नाही. दरम्यान काकू पार्थ आणि काव्याला सांगते की तुम्ही तुमचं नवरा बायकोचं नातं आम्हाला पटवून द्या. तेव्हा पार्थ विचारतो कसं? त्यावर काकू सांगते एकमेकांना हाताने जेवण भरवा. पार्थ आनंदी होतो आणि काव्याही थोडी लाजत त्याच्याकडे पाहते. दुसरीकडे रम्या वसुंधराला सांगते की आता आपल्याकडे फक्त चोवीस तास शिल्लक आहेत. तू नंदिनीच्या विरोधात काय पुरावा सादर करणार आहेस, कारण ती काहीही करू शकते. यावर वसुंधरा आत्मविश्वासाने उत्तर देते, काळजी करू नको, चोवीस तासात नंदिनी या घरातून बाहेर जाईल. तेव्हाच आपण पाहतो की जेव्हा देखील नंदिनीला विचारतो वसुंधरा आत्याविरुद्ध पुरावा कसा आणणार, तेव्हा नंदिनी ठामपणे उत्तर देते, पुरावा तर नक्की मिळवेन. पुढील भागात नंदिनी वसुंधरा आत्याविषयी चोवीस तासाच्या आत कोणता पुरावा सादर करते हे पाहणं खूपच रोचक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.